बुलढाणा शांत जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा, पण गेल्या काही दिवसात गुन्ह्याच्या वाढत्या घटनांमुळे हा जिल्हा राज्यभर चर्चेत आलाय. काही दिवसांपूर्वीच खामगावच्या जुगनू लॉजमध्ये सोनू राजपूत या तरुणाने आधी त्याच्याच प्रेयसीची हत्या करून नंतर स्वतःच्या पोटात आणि छातीत चाकू भोसकून आत्महत्या केली. ही घटना लोक विसरत नाहीत. तोच आई वडील आणि मुलगा यांच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली. चिखली तालुक्यातल्या किन्ही सवडत या गावात राहणाऱ्या गणेश चोपडे या व्यक्तीने त्याच्याच जन्मदात्या आई वडिलांच्या डोक्यात लाकडाने वार करत त्यांची हत्या केली. पण अगदी त्याच वेळेला एक ट्विस्ट येतो. मोठा मुलगा प्रल्हाद पोलिसात जबाब देतो आणि बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारे बापाचे सगळे काळे कारनामे समोर आणतो. नेमकी कशी घडली ही घटना, या हत्येमागं काय कारण होतं आणि त्या बापाने आपल्याच मुलीसोबत असं काय केलं होतं ज्याचा राग अजूनही भाऊ गणेशच्या डोक्यात होता, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. सगळं सुरू झालं एका शांत ग्रामीण कुटुंबातून, जिथं शेती आणि साधं जीवन हे सगळं होतं. महादेव त्र्यंबक चोपडे वय पंच्याहत्तर वर्ष आणि त्यांची पत्नी कलावती महादेव चोपडे वय पासष्ट वर्ष. हे दोघंही चिखली तालुक्यातल्या किन्ही सवडत या गावात राहणारे सामान्य शेतकरी होते. त्यांना दोन मुलं आणि दोन मुली होत्या. मोठा मुलगा प्रल्हाद आणि धाकटा मुलगा गणेश, वय अडतीस वर्ष. कुटुंबात जमिनीच्या वाट्याची वाटणी झालेली होती. एकूण पाच एकरपैकी दीड दीड एकर जमीन ही दोघा भावांना वाटून देण्यात आली आणि उरलेली दोन एकर आई कलावतीच्या नावावर करण्यात आली. पण कलावतीच्या नावावरची दोन एकर जमीन नेहमीच वादाचा विषय ठरलेली असायची. ही जमीन विकण्याबाबत कुटुंबात सतत भांडणं होत होती. ही जमीन धाकटा मुलगा गणेश सत्तर हजार रुपये ठोक्याने करायचा. जमिनीत गणेशने सोयाबीन, तूर, उडीद हे पीक लावलेलं होतं. दरम्यान वडील महादेव यांनी आईच्या नावावर असलेली दोन एकर जमीन विकायला काढली. ही गोष्ट गणेशने प्रल्हादला सांगितली, पण दोघांनाही ते होऊ द्यायचं नव्हतं. अशात शनिवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसची संध्याकाळ आली. किन्ही सवडत गावात शेतातून शेतकरी घरी येत होते, पण चोपडे कुटुंबात एक वेगळाच तणाव उसळत होता. पुन्हा एकदा गणेश आणि आई वडील यांच्यात जमिनीच्या विक्रीबाबत चर्चा सुरू झाली. सुरुवातीला शांततेत सुरू असलेलं बोलणं नंतर शिवीगाळीत बदललं. गणेशचा राग हातातून सुटला. त्याने शेजारी पडलेला बाजेचा ठावा उचलला आणि आई वडिलांना मारहाण करायला सुरुवात केली. ते दोघंही जीवाच्या आकांतानं ओरडत होते, पण गणेशला त्यांची कीव येत नव्हती. थोड्या वेळात दोघंही जमिनीवर कोसळले. त्यांना तशा अवस्थेत पाहून गणेश घाबरला. त्याने घराला बाहेरून कडी लावून पळ काढला.
ही बातमी पोलीस पाटील श्रीकृष्ण धंदरे यांनी खामगाव जवळच्या नांदुरा येथे राहणाऱ्या मोठा भाऊ प्रल्हादला सांगितली. प्रल्हाद लगेच तिथून निघाला. तो साडेनऊ वाजेपर्यंत गावी पोहोचला. पोलिसांना आधीच माहिती मिळाली होती. अमडापूर पोलीस स्टेशनची टीम तातडीने घटनास्थळी पोहोचली. तिथलं दृश्य पाहून पोलिसांच्याही पायाखालची जमीन सरकली होती. गणेशला ताबडतोब अटक करण्यात आली. पंचनामा झाला आणि कलावती व महादेव यांच्या मृतदेहांना चिखली ग्रामीण रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलं. अमडापूर पोलीस स्टेशनात गणेशवर हत्येचा गुन्हा दाखल झाला. आता यात तुम्ही म्हणाल, यात तुम्ही सुरुवातीला उल्लेख केलेल्या दोन बहिणी कुठं होत्या, त्यांनी काय केलं? तर मित्रांनो, त्या काहीच करू शकल्या नाहीत, कारण त्या दोन हजार आठमध्येच मरण पावल्या होत्या. का ते पण सांगतो. पोलीस सांगतात की जमिनीचा वाद हेच या हत्येचं मुख्य कारण आहे, पण मुळात हेच या हत्येमागचं कारण आहे का असा प्रश्न विचारला जातोय. त्याचं कारण म्हणजे मोठा भाऊ प्रल्हाद याने पोलिसात दिलेला जबाब. हा जबाब प्रत्येकाच्याच पायाखालची जमीन सरकवणार आहे. नेमकं काय लिहिलंय त्यात तेच पाहूयात. माझे आई आणि वडील दोघंही खूप रागीट होते. आम्ही दोघं भाऊ त्यांच्यापासून वेगळे राहायचो. ते आम्हाला आणि आमच्या बायकांना चांगले वागवत नव्हते. आमच्या वडिलांनी दोन हजार आठमध्ये आमची बहीण अन्नपूर्णा हिच्यावर अत्याचार केला होता. त्या गोष्टीमुळे ती खूप घाबरली आणि दुःखी झाली होती, म्हणून तिने विहिरीत उडी घेतली. तिच्या पाठोपाठ बहीण शारदा हिने सुद्धा विहिरीत उडी मारली. दोघींनाही पोहता येत नसल्यानं त्या दोघींचाही मृत्यू झाला. अपमानाच्या भीतीने आम्ही याबाबत पोलिसात तक्रार केली नव्हती. सगळ्यांनाच धडकी भरवणारे हे दावे अगदी गंभीर आहेत. आपल्या बापाचं ते कृत्य गणेशच्या लक्षात होतं. आपल्या बापाने आपल्या बहिणीवर अत्याचार केला आणि दोन बहिणींचा जीव घेतला हे गणेशच्या डोक्यात पक्क बसलेलं होतं आणि म्हणूनच त्यानं हे कृत्य केलं असल्याचं सांगितलं जातंय. आता बुलढाण्यात घडलेली गुन्ह्याची ही काही पहिलीच घटना नाहीये. काही दिवसांपूर्वी खामगावमधील हॉटेल जुगनू लॉज परिसरात एका प्रेमी युगलाच्या मृत्यूने सगळ्यांनाच हादरवून सोडलं होतं. त्या प्रकरणात प्रेमसंबंधातून उद्भवलेल्या वादाने दोन जीव घेतले आणि आता हा नवीन प्रकार, जिथं मुलानेच आपल्या आईवडिलांची हत्या केली. दोन हजार पंचवीसमध्ये बुलढाणा जिल्ह्यात हिंसक गुन्ह्यांमध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आणि ही आकडेवारी चिंताजनक आहे. जमिनीचे वाद, कौटुंबिक तणाव आणि सामाजिक दबाव यामुळे शांत ग्रामीण भागातही हिंसेची काळी छाया पसरली. या घटनांमुळे आधी शांततेसाठी ओळखला जाणारा बुलढाणा जिल्हा आता गुन्हेगारीसाठी ओळखला जातो की काय अशी शंका स्थानिकांच्या मनात निर्माण होत आहे. दरम्यान ह्या प्रकरणाबाबत आणि बुलढाण्याच्या वाढत्या गुन्हेगारीबाबत तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.